श्री Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, अगदी सुरुवातीलाच मी सांगते की हा व्हिडिओ अगदी परिपूर्ण माहितीचा आहे आणि कोणत्याही गोष्टी अपूर्ण न ठेवता हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. यंदा श्रावणामध्ये 12 ऑगस्टला आलेले आहे अंगारकी संकष्टी chaturthi. संकष्टी chaturthi जेव्हा मंगळवारी येते तेव्हा त्या चतुर्थीला म्हणतात अंगारकी संकष्टी chaturthi. या अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याने, या दिवशी उपवास केल्याने किंवा या दिवशी गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्याने संकट निवारण होतं, आयुष्यातले अडचणी, अडथळे, आजार दूर होतात. त्याचबरोबर ग्रहशांती सुद्धा होते. मंगळ दोष असेल, अंगारक दोष असेल, ग्रहांचा काही नकारात्मक प्रभाव असेल ज्याच्यामुळे पगार वाढत नाही, नोकरी मिळत नाही किंवा लग्न जमत नाही, अशा काही अडचणी असतील तर त्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या व्रताने नक्कीच दूर होतात. घरात ऐक्य निर्माण होतं, आनंद निर्माण होतो आणि घरात एखादं मंगलकार्य सुद्धा होतं. त्याचबरोबर आध्यात्मिक प्रगती होते, मन स्थिर होतं, आत्मविश्वास वाढतो, इतकंच काय मोक्ष प्राप्त सुद्धा होतो असं धार्मिक ग्रंथामध्ये उल्लेख आहे. मग अशी ही अंगारकी संकष्ट chaturthi आपल्या आयुष्यातल्या सगळं विघ्न दूर, बाधा दूर करायला यंदा श्रावणामध्ये आलेले आहे. श्रावणात आल्यामुळे याचं महत्त्व अधिक वाढलंय. तर बघा, अंगारकी चतुर्थीपासून तुम्ही 21 संकष्ट chaturthi व्रत एक वेळा जेवण करून किंवा 21 chaturthi व्रत मोदकाचे किंवा 21 chaturthi व्रत खडी साखरेचे, 21 chaturthi व्रत गुळाचे किंवा 21 chaturthi व्रत मिठाचे करायचे असतील तर त्याची सुरुवात अंगारकी चतुर्थीपासून तुम्ही करू शकता. या संपूर्ण प्रत्येक व्रताची माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तसेच त्याचे उद्यापन देखील मी या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती नक्की मिळून जाईल. तसेच हे व्रत महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येक जण करू शकतात. हे व्रत अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम जाणून घेऊया हे व्रत कशासाठी करायचं आहे. स्वतःचं घर होण्यासाठी, संतान प्राप्तीसाठी, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा यासाठी, किंवा तुमच्या मिस्टरांचं नोकरीमध्ये प्रमोशन व्हावं, तुमच्या मुलांचं नोकरीमध्ये त्यांची प्रगती व्हावी, त्यांचं चांगलं एखाद्या कॉलेजमध्ये सिलेक्शन व्हावं, किंवा तुमचा मुलांचा मुलींचा विवाह जमावा, म्हणजे काही तुम्हाला असं वाटतं की ही गोष्ट माझ्यासाठी अशक्य आहे, या गोष्टीसाठी मी खूप उपाय केले, खूप तोडगे केले, खूप सेवा केल्या, पण मला यश मिळालं नाही, तर तुम्ही हे 21 संकष्ट chaturthi व्रत करून बघा. अगदी हे 21 chaturthi पूर्ण होण्याच्या आतच तुमची जी काही इच्छा असेल ती 100% पूर्ण झालेली असेल असा अनुभवसुद्धा तुम्हाला येतील किंवा आलेले आहेत. मग हे नक्की खास गोष्टी आहेत किंवा कुठले असे उपाय आहेत जे या दिवशी करावेत आणि कुठल्या अशा गोष्टी आहेत ज्या या दिवशी अजिबात करू नये, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. आता वळूया अंगारकी संकष्टी चतुर्थीकडे. मंगळवारी आलेले आहे. 12 ऑगस्टला या चतुर्थीची सुरुवात होणार आहे. 12 ऑगस्टला सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी आणि समाप्ती होणार आहे 13 ऑगस्टला सकाळी 6 वाजून 35 मिनिटांनी.
चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन करूनच उपवास सोडला जातो, त्यामुळे chaturthi असणार आहे 12 ऑगस्टला. चंद्रोदयाची वेळ असेल रात्री 9:17. तर तुम्हाला चंद्रोदय झाल्यानंतर म्हणजेच मंगळवारी रात्री 9:17 उपवास हा तुम्हाला सोडायचा आहे. बघा, अंगारक नावाचे ऋषी होते, ते गणपती बाप्पांचे निस्सीम भक्त होते. त्यांचा जन्म मंगळवारी झाला होता. त्यांनी अनेक वर्ष गणपतीची तपश्चर्या केली. गणपती बाप्पा प्रसन्न झाले आणि त्यांनी विचारलं की काय हवंय. अंगारक ऋषींनी सांगितलं की माझं नाव आणि तुमचं व्रत लोकांमध्ये कायम स्मरणात राहावं. आणि मग गणपती बाप्पांनी त्यांना वर दिला की जेव्हा मंगळवारी संकष्ट chaturthi येईल तेव्हा तिला अंगारकी chaturthi किंवा अंगारकी संकष्टी chaturthi म्हटलं जाईल आणि या दिवशी व्रत करणाऱ्याला माझे विशेष आशीर्वाद प्राप्त होतील, अशी ही कथा पुराणात येते. आता मी प्रथम तुम्हाला 21 संकष्टी chaturthi व्रत कसं करावं हे सांगणार आहे. म्हणजे सुरुवातीला तुम्ही चतुर्थीच्या दिवशी या व्रताची सुरुवात करणार आहात. हे व्रत जे आहे ते 21 चतुर्थीपर्यंत करायचं असतं. पहिल्या दिवशी म्हणजे मंगळवारी चतुर्थीच्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही सुरू करणार आहात त्या दिवशी तुम्हाला सुरुवातीला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करून तुम्ही 21 chaturthi व्रताची सुरुवात ही करू शकता. आता आपण चतुर्थीच्या पहिल्या दिवशी संकल्प हा केला, त्यानंतर चतुर्थीला सुरुवात केली. आता प्रत्येक चतुर्थीला तुम्हाला काय करायचं, सकाळी देवपूजा करताना आपल्या देवघरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती असते त्यावरती अभिषेक करायचा. साधा पाण्याने केला तरी चालतो किंवा मग पाणी, पंचामृत, परत स्वच्छ पाणी याप्रमाणे अभिषेक केला तरीही चालतो. अभिषेक करत असताना ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा अथर्व शीर्ष देखील म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. आता अभिषेक केल्यानंतर देवघरामध्ये जिथे आपण गणपतीची मूर्ती ठेवतो तिथे सुरुवातीला थोडीशी अक्षता ठेवायच्या, त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. त्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करून एखादं लाल रंगाचं फुल अर्पण करायचं आणि 21 दुर्वाची एक जुडी जी आहे ते आवर्जून चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि सकाळी ही पूजा करत असताना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. हे शक्य नसेल तर कोणत्याही फळाचा, साखरेचा नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. ही झाली आपली सकाळची पूजा. तसेच तुम्हाला या दिवशी गणपती बाप्पांना सेपरेट पाटावर पूजा मांडायची असेल तरी देखील या पद्धतीने तुम्ही पूजा ही मांडू शकता. आता दिवसभर उपवास करायचा आहे. दिवसभर उपवासाचे जे काही पदार्थ आहेत, साबुदाणा, भगर, ज्यूस, चहा, कॉफी जे काय आहे ते तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला 21 संकष्ट chaturthi व्रत जेवण करून एक वेळा देखील तुम्ही करू शकता, जर तुम्ही आजारी वगैरे असाल तरच. आता दिवसभरामध्ये तुम्ही हे जे काही हे पदार्थ आहेत ते खाऊ शकता आणि या दिवशी परान्न वर्ज्य करा, म्हणजे दिवसभर जे फराळाचे वगैरे पदार्थ आहेत ते खाणार आहोत.
ते सुद्धा दुसऱ्याच्या घरचे खाऊ नका, आपल्याच घरचं खायचा प्रयत्न करा. दिवसभर उपवास करायचा, तसेच तुम्ही फळे वगैरे देखील खाऊन उपवास हा करू शकता. याला म्हणतात न जेवता उपवास. त्यानंतर आपल्याला कॅलेंडरमध्ये बघायचा आहे चंद्रोदयाचा टायमिंग. चंद्रोदयाचा टायमिंग हा तिथे संकष्टी चतुर्थीच्या तिथेच तुम्हाला दिलेला असतो. तो चंद्रोदयाचा टायमिंग पाहायचा आणि परत त्या वेळेला आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये गणपती बाप्पा आहेत त्यांना परत संध्याकाळी हळदी कुंकू अर्पण करायचं, परत एखादं लाल फूल अर्पण करायचं. 21 दुर्वाची जुडी असेल तर नक्की अर्पण करा. आणि संध्याकाळी आपल्याला 21 मोदक बनवायचे आहेत. आता इथे अशी कमेंट येऊ शकते की ताई मोदक हे उकडीचे बनवायचे की तळलेले बनवायचे? तर बघा, मोदक जे आहे ते तुम्ही तुम्हाला जे येतात त्या पद्धतीने कोणतेही मोदक बनवू शकता. शेवटी काय, मोदक बनवण्याला महत्त्व आहे. 21 बनवा हे लक्षात ठेवा आणि 21 मोदकच तुम्हाला बनवायचे आहेत. त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. पूजा केल्यानंतर त्यानंतर तुमच्या बाल्कनीतून, गच्चीवरून, अंगणातून, जिथून कुठून तुम्हाला चंद्राचं दर्शन होतं तिथे येऊन तुम्हाला चंद्राची पूजा करायची आहे. चंद्राला ओवाळायचं आहे. त्यानंतर घरामध्ये यायचं. तुम्ही जो स्वयंपाक बनवलेला आहे, बरेच जण याचा सुद्धा नैवेद्य दाखवतात, पण फक्त मोदकाचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. त्याचबरोबर जर तुम्हाला हवा असेल जे काही स्वयंपाक बनवलेला आहे तर त्याचा देखील तुम्ही नैवेद्य मोदकाबरोबर दाखवू शकता, काय हरकत नाही. त्यानंतर चंद्रोदयाचा टायमिंग झाल्यानंतर, चंद्राची गणपतीची पूजा झाल्यानंतर तुम्हाला गणपतीची आरती देखील करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला उपवास हा सोडायचा आहे. या दिवशी उपवासासाठी वरण भात, भाजीपोळी जे सात्विक जेवण असतं, जे ज्यामध्ये कांदा लसूण नसणार आहे. कांदा लसूण हे तामसिक भोजनामध्ये येतं, त्याच्यामुळे कांदा लसणाचा स्वयंपाकामध्ये वापर करायचा नाही. साधं सुद्धा जेवण बनवायचं आणि तेच घ्यायचं. सुरुवातीला बघा, आपल्याला 21 मोदकाचा नैवेद्य जो आपण गणपप्पांना दाखवलेला आहे त्यातला एक मोदक ओम गण गणपती नमः हा मंत्र म्हणून आपल्याला प्रथम तो खायचा आहे आणि त्याच्यानंतर जो काही स्वयंपाक बनवलेला आहे तो स्वयंपाक आपल्याला जेवण करून हा जो चतुर्थीचा उपवास आहे तो सोडायचा आहे. या पद्धतीने एक संकष्टी chaturthi व्रत एक वेळा जेवण करून आपल्याला करायचं आहे. आणि बाकीचे जे मोदक आहे ते तुम्ही घरामध्ये प्रसाद म्हणून सर्वांना वाटू शकता. आणि या चतुर्थीचं उद्यापन करताना तुम्हाला शेवटच्या चतुर्थीला म्हणजेच 21व्या चतुर्थीला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. संध्याकाळी एका लहान मुलाला जेवायला घालायचं आहे आणि त्यानंतर आपले जे व्रत आहे ते सोडायचं आहे, म्हणजे उपवास सोडायचा आहे. अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला 21 chaturthi व्रत करायचं आहे. आता मी तुम्हाला मिठाच्या chaturthi व्रताची माहिती सांगणार आहे. मिठाच्या chaturthi व्रत कोणी करावे, नियम काय आहे. अंगारकी चतुर्थीपासून तुम्ही हे व्रत सुरू करू शकता. 21 chaturthi व्रत केले जाते. व्रत अगदी साधे सोपे असून कोणीही करू शकते. स्त्री पुरुष दोघांनी हे व्रत करता येतं. हे व्रत सुरू करताना संकल्प करणं आवश्यक आहे. पहिल्या चतुर्थीला संकल्प करायचा आहे.
चतुर्थीच्या दिवशी नेहमीप्रमाणे संपूर्ण दिवस उपवास करायचा आहे. या उपवासाला तुम्हाला साबुदाणा, खिचडी, भगर, वेफर्स असे कोणतेही पदार्थ खायचे नाहीयेत, कारण ही मिठाची chaturthi असल्याने दिवसभर आपण मिठाचे सेवन करायचं नाही. या सर्वांमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे आपल्याला हे खायचं नाही. तुम्ही दिवसभर चहा पिऊ शकता, दूध पिऊ शकता, फळे खाऊ शकता, दही पाहिजे असेल तर दही देखील खाऊ शकता, मात्र त्यामध्ये सुद्धा मीठ टाकायचं नाही. हे व्रत चंद्राला पाहून सोडायचं असतं. चंद्रोदयापूर्वी कधी हा उपवास सोडायचा नाही. चंद्राचा उदय कधी होणार आहे हे कॅलेंडरमध्ये लिहिलेलं असतं. नेहमीप्रमाणे आधी चंद्राची पूजा करून चंद्राला नैवेद्य दाखवायचा आहे आणि मिठाची chaturthi व्रत करताना 21 मोदक बनवणे देखील आवश्यक आहे. उकडीचे, तळणीचे कोणत्याही पद्धतीने तुम्ही 21 मोदक बनवायचे आहे. 21 मोदकापैकी 20 मोदकामध्ये ओल्या नारळाचे आणि गुळाचं सारण घालायचं आहे. मात्र एक मोदक असा बनवायचा आहे ज्यामध्ये तुम्ही फक्त मीठ घालायचं आहे. खूप जास्त सुद्धा मीठ घालायचं नाही, फक्त तो मोदक मिठाचा आहे हे कळण्यासाठी सारणामध्ये तुम्हाला मीठ घालायचं आहे. मोदक घेतल्यानंतर 20 नारळाचे आणि एक मिठाचा असे 21 मोदक तयार होतील आणि हे मोदक तुम्हाला एकत्र करायचे आहेत. कोणताही मोदक तुम्हाला वेगळा ठेवायचा नाही. मिठाचा मोदक तुम्हाला त्याच्यामध्ये एकत्र करायचा आहे. तुम्हाला तो कळला नाही पाहिजे की हा मिठाचा मोदक आहे आणि म्हणून मोदक हे लहान करायचे आहेत, कारण की आपल्याला मोदक खाऊनच हा उपवास सोडायचा असतो. जर तुम्ही मोठे मोदक केले आणि समजा तुम्हाला 20 मोदक खाल्ल्यानंतर 21वा मोदक जर मिठाचा लागला तर तुम्हाला इतके मोदक खायला जमणार नाही. जर समजा छोटे मोदक असेल तर आपण ते 21 मोदक जे असतील ते खाऊ शकतो. आणि चंद्रोदय वेळी गणपतीची पूजा, चंद्राची पूजा करून 21 मोदकांचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. गणपतीची आरती झाल्याच्या नंतर उपवास सोडताना एक आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावर बसायचं आहे, पाणी घ्यायचं आहे ग्लास भरून आणि उपवास सोडताना जमिनीवर बसायचं नाही. उपवास सोडताना 21 मोदक घ्या आणि एक एक मोदक खाण्यास सुरुवात करा. मोदक खाताना ज्यावेळी तुम्हाला मिठाचा मोदक त्यावेळी तो तुमचा शेवटचा घास असेल, त्यानंतर तुम्ही जेवण करायचं नाही. जर तुम्हाला पहिला मोदक मिठाचा खाल्ला तर तो मोदक संपूर्ण खाऊन घ्यायचा, म्हणजे तुम्हाला जेव्हा सुद्धा मिठाचा मोदक लागेल, पहिला लागो, दुसरा लागो, पाचवा लागो किंवा शेवटचा, कोणताही तुम्हाला मिठाचा मोदक हा लागला ना की तुम्हाला पूर्ण खायचा आहे. आणि त्यामुळे मी सांगितलं होतं की मीठ कमी टाका जेणेकरून तो आपण खाऊ शकतो. पण जोपर्यंत मिठाचा मोदकाचा घास येत नाही तोपर्यंत तुम्हाला मोदक स्वतः ते खायचेच आहेत. उपवास सोडताना कोणाशी बोलायचं नाही, आसनावरून उठायचं नाही. आणि जर समजा तुम्ही पहिला मोदक तुम्हाला मिठाचा लागला तर बाकीचे 20 मोदक घरच्यांना द्यायचे आहेत, बाहेरच्यांना मोदक हा प्रसाद द्यायचा नाही. पण समजा तुम्हाला पाचवा सहावा मोदक मिठाचा लागला तर उरलेले सुद्धा तुम्ही घरच्यांना द्यायचे आहेत. पण समजा तुम्हाला 20 मोदक खाल्ल्याच्या नंतर 21वा मोदक तुम्हाला मिठाचा लागला म्हणजेच पूर्ण मोदक तुम्ही खाणार, मग घरच्यांना प्रसाद काय द्यायचा असा विचार करायचा नाही, कारण ते मोदक तुमच्यासाठीच असतात. कारण की मिठाचा मोदक लागेपर्यंत जेवढे मोदक तुमच्याकडे येतील ते तुम्हाला खायचे आहेत आणि शिल्लक राहिलेले असतील तर ते घरच्यांना प्रसाद म्हणून द्यायचे आहेत. घरच्यांसाठी तुम्ही वेगळे मोदक करू शकता, कारण तुमचे बनवलेले मोदक शिल्लक राहिले तर तुम्ही ते गाईला किंवा इतर मुक्या प्राण्यांना देखील दिले तरी चालतात. आता मोदक खाऊन उपवास सोडल्यानंतर जर तुम्हाला भूक लागली, तुम्ही दूध किंवा फळे खाऊ शकता. जर समजा पहिलाच मोदक किंवा दुसरा मोदक जर तुम्हाला मिठाचा लागला असेल तर मग तुम्हाला भूक लागू शकते, तर अशा वेळी तुम्ही दूध फळे खाऊ शकता. हे व्रत 21 संकष्टी chaturthi होईपर्यंत तुम्हाला करायचं आहे. मिठाचा मोदक आणि तुम्हाला म्हणजे मोदक खाऊनच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. त्याच्यानंतर काही जेवण वगैरे करायचं नाही, तुम्हाला काही खायचं नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही नेहमीप्रमाणे जे काही खाता जेवण मीठ वगैरे टाकून तर ते तुम्ही खाऊ शकता. म्हणजेच काय तर मिठाची chaturthi व्रत करणार असाल तर त्या दिवशी तुम्ही जेवण वगैरे करायचं नसतं. शेवटच्या उपवासाच्या दिवशी म्हणजे 21व्या चतुर्थीला उद्यापन करावं लागतं. तेव्हा गणपतींना तुम्ही गणपती बाप्पांना पूजा वगैरे करून अभिषेक करायचा असतो. अभिषेक करताना अथर्वशीर्ष बोलायचा आहे आणि अभिषेक करायचा आहे. जर समजा तुम्हाला घरी अभिषेक करायला जमत नसेल तर तुम्ही एखाद्या गणपतीच्या मंदिरात जाऊन पैसे देऊन त्यांना तुमच्या नावाने त्यांना अभिषेक करायला सांगू शकता. रात्री गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यावर चंद्राचं दर्शन पूजा झाल्यानंतर तुम्ही एका मुलाला जेवण घालायचं आहे. 7-8 वर्षाचा म्हणजेच लहान असा मुलगा पाहिजे, जास्त मोठा देखील नको. आणि मग त्याला तुम्ही जेवण घालायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्ही पुन्हा त्याचं जेवण झाल्यानंतर तुम्ही स्वतः मोदक खाऊन नेहमी जसं तुम्ही उपवास सोडता तसाच उपवास तुम्हाला या दिवशी देखील सोडायचा आहे. उद्यापनाच्या दिवशी सुद्धा तुम्हाला जेवायचं नाही, तुम्हाला मोदक खाऊनच उपवास सोडायचा आहे. आणि जेव्हा मिठाचा मोदक लागेल त्यानंतर तुम्हाला काय खायचं नाही. दुसऱ्या दिवशी मग तुम्ही नेहमीप्रमाणे जेवू शकता. नंतरची संकष्ट chaturthi येते तेव्हा तुम्हाला उपवास पकडायचा असेल तर पकडू शकता, नाही पकडला तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही मिठाची संकष्टी chaturthi व्रत करू शकता. आता या 21 संकष्टी chaturthi व्रतांविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. आता एखाद्या चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला पिरियड वगैरे आलं तर काय करायचं, तर त्या दिवशी तुम्ही उपवास पकडायचा, पण ती chaturthi तुम्हाला 21 चतुर्थीमध्ये धरता येणार नाही. आता एखाद्या चतुर्थीमध्ये तुम्हाला सुतक वगैरे त्यामध्ये गेली तर त्या चतुर्थीला सुद्धा तुम्हाला उपवास धरायचा, पण ती chaturthi 21 chaturthi व्रतामध्ये धरायची नाही. जर एखाद्या चतुर्थीला तुम्हाला सोयरं सुतक वगैरे त्यामध्ये गेली तर त्या चतुर्थीला सुद्धा तुम्हाला उपवास धरायचा, पण ती chaturthi 21 chaturthi व्रतामध्ये धरायची नाही. एखाद्या चतुर्थीला जर तुम्ही कुठे गावी गेला तर तिथे सुद्धा तुम्हाला उपवास धरायचा आहे आणि तिथे जर शक्य झालं तर 21 मोदक बनवून तुम्ही पूजा वगैरे करून नैवेद्य दाखवला तर ती chaturthi 21 व्रतामध्ये धरू शकता. पण तुम्ही फक्त उपवास पकडला, तुम्ही मोदकाचा नैवेद्य वगैरे काही दाखवू शकला नाही, तिथे पूजा करू शकला नाही तर ती chaturthi तुम्हाला 21 चतुर्थीमध्ये धरता येणार नाही. असे अतिशय साधे सोपे नियम. आणि ज्या दिवशी तुमची शेवटची 21वी chaturthi असेल तर त्या दिवशी तुम्हाला 21 chaturthi व्रताचं उद्यापन हे करायचं आहे.
एक गोष्ट सांगते की तुम्ही या चतुर्थीपासून 21 chaturthi व्रत करताना गुळाचे, खडी साखरेचे आणि मोदकाचे करताना 21 मोदक करणे आवश्यक आहे. गुळाचे मोदक करताना त्यामध्ये गूळ घाला, खडी साखरेचे करताना त्यामध्ये खडी साखर फक्त घाला आणि मोदकाचे करताना त्यामध्ये सारण भरून मोदक करावे. आणि तुम्ही यापैकी कोणतेही व्रत करताय तर पूजा झाल्यानंतर उपवास सोडताना पहिला मोदक तुम्ही खाऊन नंतर जेवण करावे. बाकीचे मोदक घरामध्ये प्रसाद देऊ शकता. मात्र मिठाचा मोदकाचं व्रत करताना त्याचा नियम वेगळा आहे, तो तुम्हाला मी वरती सविस्तर सांगितलेलाच आहे. आता तुम्ही इतर कुठल्याही चतुर्थीचं व्रत करत नसाल तरीसुद्धा अंगारकी संकष्टी चतुर्थीला उपवास नक्की करा आणि गणपती बाप्पांचं दर्शन नक्की घ्या. असंही मानलं जातं की अंगारकी संकष्टी चतुर्थीचा व्रत केल्याने सर्व प्रकारचे पाप, दुःख, अडथळे दूर होतात. आता दर महिन्यामध्ये जी संकष्टी chaturthi येते त्या संकष्टी चतुर्थीचं व्रत तुम्हाला सुरू करायचं असेल तर तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून ते व्रत सुरू करू शकता. ज्यांना ज्यांना चतुर्थीचा उपवास पकडायचा आहे, चतुर्थीचा उपवास धरायचा आहे, त्यांनी 12 तारखेपासून सुरुवात करायला काही हरकत नाही. कारण अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून संकष्टीच्या व्रताची सुरुवात सुद्धा होत असते, उपवासाची सुरुवात देखील याची होत असते. चतुर्थीचा उपवास हा दिवसभर फक्त फलाहार करावा, त्याबरोबर दूध सुद्धा घेता येईल. तुम्हाला अगदीच झेपत नसेल तर तुम्ही भगर किंवा खिचडी खाऊ शकता, पण शक्यतो सात्विक आहार घ्या. उपवासाच्या दिवशी जास्त खाऊ नका, त्यामुळे उपवासाचा जो हेतू आहे तो साध्य होत नाही. रात्री चंद्रदर्शन झाल्यानंतर मात्र सात्विक भोजन घेता येतं, उपवास सोडू शकता. चंद्राला अर्घ्य द्यायला विसरू नका. चंद्राला सुद्धा दुधाचा नैवेद्य दाखवा, दूध अर्पण करा, याला अर्घ्य देणं असं म्हणतात. आणि मग त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांची आरती करून उपवास हा सोडू शकता. अंगारकीला गणपती बाप्पांचा जप, त्याचबरोबर कुठल्याही स्तोत्राचं पठण करणं अतिशय लाभदायक मानलं जातं. तुम्हाला जर एखादी इच्छा असेल मनामध्ये आणि ती पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर या अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्ही गणपती अथर्वशीर्ष जे आहे ते 21 वेळा म्हणू शकता. 21 आवर्तनं या गणपती अथर्वशीर्षाची देखील करता येतात, त्यामुळे मनोपूर्ती होते. गणपती स्तोत्र किंवा संकटनाशन गणेश स्तोत्र पठण करणे सुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. असे हे कोणतेही 21 chaturthi व्रत तुम्हाला करायचे आहेत. हे व्रत करताना जर काही अडचण आली, म्हणजे जर पाळी आली किंवा सूतक असेल, फक्त तुम्हाला उपवास करायचा आहे, पण तो उपवास तुम्हाला 21 संकष्टी चतुर्थीमध्ये पकडायचा नाही, पण तो उपवास तुम्हाला फक्तच करायचा आहे. या दिवशी मांसाहार याचं सेवन घरामध्ये करू नये, ब्रह्मचर्याचं पालन करावं, त्याचबरोबर कोणालाही फसवू नये, कोणाशी खोटं बोलू नये, कोणाचाही राग द्वेष या दिवशी करू नये. संपूर्ण दिवस तुम्हाला नामस्मरण करणं शक्य नसेल तर संध्याकाळी तुम्ही कामावरून घरी गेल्यावरती सुद्धा जप करू शकता, स्तोत्र पठण करू शकता आणि गणपती बाप्पांची पूजा देखील संध्याकाळी करू शकता. तर हे व्रत फक्त भक्तिभावाने करायला हवं. मनात भक्तिभावाचा अभाव असताना जर हा उपवास तुम्ही केला किंवा व्रत केलं तर मात्र याचीही फळं तुम्हाला मिळतील असं नाही. म्हणूनच सगळ्यात आधी तनाची शुद्धी आणि मग मनाची शुद्धी आणि मग देवाच्या चरणी आपल्या मनाला लीन करणं हा सगळ्यात सोपा मार्ग आहे साधनेचा.
तर मैत्रिणींनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अंगारकी chaturthi योग आलेला आहे, त्यासाठी अगदी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्हाला तरी या काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा आणि हे व्रत नक्की करा व इतरांनाही या सेवेची संधी मिळावी म्हणून हा व्हिडिओ नक्की इतरांनाही शेअर करा, जेणेकरून तेही हे व्रत करतील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः.